आर्थिक निकषावर आरक्षण देण्याची मागणी करणाऱ्या सुप्रिया सुळेंवर हाकेंनी जह-, जहरी टीका केलेली आहे. सुप्रिया सुळे उत्कृष्ट संसदपटू नाहीयेत असं त्यांनी म्हटलंय. सोन्याचा चमचा घेऊन खासदार झाल्याचं हाकेंनी म्हटलंय. तर sharad pawar यांच्यावर सुद्धा हाकेंनी टीका केली आहे. जेजुरीमध्ये ओबीसींचा मेळावा पार पडला. यावेळी हाकेंनी sharad pawar आणि supriya sule यांच्यावर टीकास्त्र डागलंय.
सुप्रियाताई सुळे उत्कृष्ट संसदपटू. मी त्यांना उत्कृष्ट संसदपटू म्हणत नाही, मी त्यांना निकृष्ट संसदपटू म्हणतो. निकृष्ट. sharad pawar साहेबांच्या घरात जन्माला आल्या आणि सोन्याचा चमचा घेऊन खासदार झाल्या आणि आम्ही येड्या गबाळांनी मतदान केलं. रांगा लावून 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 आमच्या गावातनं लीड का माझ्या बूथमधनं लीड, माझ्या वार्डातनं लीड का माझ्या, नाही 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 नाही, दहा दहा आलं तर राव, आमच्यातनं जर चुकीचं झालं तर काय होईल. अरे वाघासारखी माणसं तुम्ही. त्या बारामतीच्या पवारांनी कर्मवीर भाऊराव पाटलांच्या रयत शिक्षण संस्थेच्या बायलॉजमध्ये खाडाखोड केली आणि रयत शिक्षण संस्थेचे त हयात अध्यक्ष कोण झाले तर शरद चंद्रजी पवार. वाईट वाटतं मला या वयात त्यांच्यावर टीका करायला, पण आता टीका कोणावर करायची?
Zee चोवीस तास.